जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
धुळे जिल्ह्यातील गोशाळा पांजरपोळ प्राणी कल्याण संस्थांच्या अडचणी, समस्या, मागण्यांबाबत धुळे जिल्हा सत्यमुखच्या वतीने निवेदन प्रतिनिधी यांच्याकडून सध्या पशुधन खरेदी विक्री बाजार व्यापाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे बाजार बंद असल्याने गोशाळेत गोधन व इतर पशुधन दाखल होण्याचं प्रमाण वाढत असल्याने सर्व पशुधनास सरसकट गाय म्हैस यांना पन्नास रुपये प्रति पशुधन इतके अनुदान मिळावं, टक बिल्ले तात्काळ उपलब्ध करून मिळावेत, गोशाळा नियमित आवश्यक असणारी औषधं, लसी वेळोवेळी डॉक्टर सेवा उपलब्ध करून मिळावी, गोशाळांना चारा खरेदीसाठी परिपोषण योजनेचं अनुदान लवकरात लवकर वितरित करण्यात यावं, सरकारी गीत जमीन, गायरान जमीन, गाळपेर अशा पण पडीत सरकार जमिनी चारा लागवडीसाठी, गुरे चारण्यासाठी गोशाळा पांजरपोळांना प्रथम प्राधान्य देण्यात यावं, जेणेकरून गायरान विकास होऊन चारा टंचाई निर्माण होणार नाही. डॉक्टर डी एम आखाडे, जिल्हाध्यक्ष, गोशाळा पांजरपोळ ॲनिमल वेल्फेअर फंड फेडरेशन तसेच सर्व सन्माननीय गोशाळा पदाधिकारी, सर्व संत श्री आशारामजी गौशाला, ओम शिवनागेश्वर गौताळा, पांजरपोळ गौशाळा, पोशिंद गौताळा, विश्वमाता गौशाळा, गोरखनाथ गोवंश निवारा केंद्र, लळिंग सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर डी एम आखाडे, धुळे, जिल्हा धुळे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.